नमस्ते विद्यार्थ्यांनो, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मार्च 2023 मध्ये पर्यायी प्रश्न काय विचारलेले आहेत, चला तर ते मग पाहूया अगदी एक मिनिटामध्ये. बघा, एका अंकगणिती श्रेणीसाठी ए बरोबर 3.5 दिलेला आहे बाळांनो, डी बरोबर 0, तर टी एन शोधून काढायचंय. म्हणून टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 कंसाच्या बाहेर डी, हे सूत्र आहे, माहिती आहे ना तुम्हाला, प्रॅक्टिस आपलं झालेलं आहे. ए ची किंमत किती दिलेली आहे 3.5 अधिक एन वजा 1, डी ची किंमत किती दिली 0, 0 ने या सगळ्याला गुणलं तर उत्तर 0, म्हणजे किती येणार 3.5 आहे का 3.5 आहे, हे उत्तर आलं. बघा आता प्रश्न दुसरा, number of A, number of A बरोबर 2, नंबर ऑफ पी बरोबर म्हणजे नंबर ऑफ प्रॉबेबिलिटी म्हणजेच काय संभाव्यता ए बरोबर 1/5, तर नंबर ऑफ एस म्हणजे एस माहिती आहे तुम्हाला, नमुना अवकाश काढायचा आहे इथं. तिथं सूत्र काय आहे बघा, आपलं सूत्र आहे प्रॉबेबिलिटी ए बरोबर number of A upon number of S. परंतु ह्या सूत्रामध्ये आपल्याला विचारलेलं काय आहे म्हणून एस विचारलेला आहे, बरोबर, म्हणून हे इथं निव्या, हे इथं निव्या, म्हणजे नंबर ऑफ एस, कारण उलटून गुणाकार केला की तिथंच येतं. नंबर ऑफ एस बरोबर number of A upon probability A असं तयार करून घेऊ. ए किती आहे बाळांनो 1/5 छेद प्रॉबेबिलिटी ए किती आहे 2, मग 1/5 गुणिले काय येणार आहे इथं, नंबर ऑफ ए किती आहे 2 आहेत, नंबर ऑफ ए 2 आहेत, एस किती आहेत 1/5, 1/5, सॉरी इथं उलट लिहिले काय, नंबर ऑफ ए बरोबर 2 आणि प्रॉबेबिलिटी 1/5 म्हणजे कसं होणार बघा, 2 गुणिले 5/1, 5 दुनी 10, म्हणजे आहे ना 10. Thank you बाळांनो.